हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत ना? तर पाऊस पाणी काय म्हणतोय भाऊ बहिणींना तुमच्याकडं? आमच्याकडे तर लय जोरदार पाऊस चालू आहे बरं का. चांगला आठ दिवस झालं पावसाने चांगलीच लावून धरली आहे. पाऊस तर पडलाच पाहिजे भाऊ बहिणींना, बरोबर आहे का नाही? का नाही? पाऊस पडलाच पाहिजे, पाऊस पाहिजे. पाऊस आहे तर सगळं आहे, नाही तर काहीच नाही, बरोबर आहे का नाही? आता जेवण केलं भाऊ बहिणीने, तुमचं जेवण झालं का? गवार चपाती खाल्ली. आता जे आपलं काम भाऊ बहिणींनो, जे माझं काम तुम्हाला सांगते, पॅन कार्ड लिंक करायचं होतं, जे बँकेचं काम चालू होतं ना माझं, त्यात नाही नाही म्हणत चांगलं पंधरा दिवस गेलं. पंधरा दिवस चांगलंच गेलं त्याला, ते काम आपलं पूर्ण व्हायला. पण झालं काम ते, आज काम पूर्ण झालं आपलं ते. कारण की कसं आहे भाऊ बहिणींनो, जे यूट्यूबचं आपलं चार पैसं जे येणार होतं, भले मी म्हणते इथून मागं काढलं बरं का, आपल्याला महिन्याला पेमेंट येत होतं, पण आता काय महिन्याला पेमेंट येत नाही, तीन चार महिन्यातनं एकदा पेमेंट येतं, पण येतं आपलं पोटा पाण्यापुरतं. ते पण पेमेंट आपलं थकीत झालं होतं, <clears throat> काय पेमेंट आलेलं नव्हतं माझं. आता हे या महिन्यात मला चार महिन्याचं पेमेंट आलेलं होतं, ते पण थकीत झालं होतं. त्यासाठी भरपूर असं पॅन कार्ड हे ते लिंक करायला सांगितलं होतं. पॅन कार्ड हे लिंक केलं तुम्हाला सांगते चांगलं, आज सोमवार तर आठ दिवस झालं, आज आठ दिवस झालं सोमवारी पॅन कार्ड लिंक झालेलं, तर त्याला थोडासा टाईमच लागतो. परत आपल्याला इंदापूरच्या सरांचा फोन आला होता, त्यांना पण दिलं होतं आपण काल पॅन कार्ड हे. राजू पण राजूनं पण दिलं होतं आणि मी पण दिलं होतं. तर आज आपलं काम झालं. तर मला एका ताई एका दादा आहेत माहीत नाही बरं का, त्यांनी मला विचारलं होतं की असं काय योग्य आहे तुला पेमेंट येतं यूट्यूबचं की तू कामावरनं घरी राहते. तर बरोबर आहे तुमचं बी भाऊ बहिणींनो, असं काय मला पेमेंट येतं येते तर खायापुरतं, ते पण तीन चार महिन्यात येतं आणि ती पण असं कामावरनं खडं करून राहायचं म्हणल्यानंतर ना आपलीच लुस्काने होती या. तर काल तर मी माझ्या कामान ती घरी राहिलेली होती, मला ती पॅन कार्ड हे ते पाठवायचं होतं त्यामुळं. आणि आज भावा बहिणीनं सगळं आवरून कामाला चालली होती मी, आज कामाला चालली होती. पण जी तुम्हाला सांगते पाऊस जे आला, अगं बाया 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 बाया, त्याचं नाव तीच मैदाळाच पाऊस आला, घराच्या बाहेरच निघू द्यायना इतकाच पाऊस आला. मग आता सकाळ सकाळ तर तुम्हाला सांगते सगळं आवरावं लागतं, कामाला जायचं म्हणलं कपडे भांडी ते सगळं झालं होतं माझं, डबा भरून निघायचंच होतं. पण तुम्हाला सांगते चांगला आठ सव्वा आठ वाजल्यापासून पाऊस यायला लागला आणि माझं काम आहे नऊ वाजताचं. मग पावसामुळं काय मी कामाला जाऊ शकले नाही आज, कारण की पाऊस पडतोय, त्याच्यात तुम्हाला सांगते इज इजा वारा ही आणि गाडी ही ती चालवायचं म्हणल्यानंतर ना, त्यामुळं मग आज काम राहूनच गेलं. आणि जे आपल्या दुसऱ्या जे येतात त्या कामाला, आमचे माझ्या तिथं कामाला जे येतात दुसऱ्या ताई ही, ती पण असे लांबणं लांबणंच येते त्या, त्यांना पण ती एस टी नाही येतात बरं का. पण ते पण आता पाऊस चालू आहे म्हणल्यानंतर ना कुठलं तवा कुणी आलं असेल कुणी नसेल आलं, असं झालं असेल. दुसरी गोष्ट, मला एका आय डीवरनं तुम्हाला सांगते कमेंट येत असतात, ते आपल्याला चांगल्या चांगल्या ताई कमेंट करत असतात, काळजी घ्यायला लावतात त्या. चांगलं कसं आहे माहिती का, देवाने आपल्याला तोंड दिलेलं असतं, चांगलं बोलायला दिलेलं असतं, चांगलं बी त्याच तोंडाने बोलायचं आणि वाईट बी त्याच तोंडाने बोलायचं. तर त्या ताई आहेत का नाही मला चांगलं बोलत असतात बरं का. तर तिथं आता कसं आहे भाऊ बहिणीनं मला एक सांगा, आपण कुणाच्या आधी मध्ये नसल्यानंतर ना आपल्याला कुणी वाईट वक्त बोलायला लागल्यानंतर ना आपण जवळ माणसाला सण होत आहे तवर माणूस सण करतोय, आणि परत माणसाला सण नाही झाल्यानंतर ना असं वाटतं की चला कुठे ह्यांच्या नादी लागता, आपलं तुम्हाला सांगते घरचं काय थोडं आहे का म्हणून बाहेरचं आपण डोक्याला वैताग वाडे करून घ्यायचा. मग असतात काय आपली जी तुम्हाला सांगते अशा बनवतात नवनवीन अकाउंट अकाउंट बोलावतात ती, परत आपल्या त्रासदायक बोलतात ती, त्रास व्हायसारखं बोलतात. त्यामुळं मी काय करते, डोक्याला शिनवाट करून घेत नाही, डायरेक्ट I D block मारत असते, I D me block करते. तर त्यात मग तुम्हाला सांगते एक ताईंची मला कमेंट येत असते चांगली, तिथं एका ताई ताई आहेत का दादा आपल्याला माहीत नाही, त्यांनी रिप्लाय दिला की ही योगीचीच I D आहे, ही योगीच्याच I डीवरनं योगी कमेंट करते. तर भावा बहिणींनो, मी जी माझी I D open केलेली होती ही तर तुम्हाला माहितीच आहे, त्याच्यावरती काय मी व्हिडिओ अपलोड करत नाही किंवा काहीच नाही, त्याला बरेच वर्ष वर्ष होऊन गेलं काही कमी. त्यात जी माझी आता जी माझी फॉलोअर्स आहे ती त्यांनी जर त्या आय डीला फॉलो केलेलं असेल तर नक्कीच त्यांना माहिती असेल.
तुला खायचे भाकरी?
तर त्या ताई दुसऱ्याच आहे त्या, ते कमेंट करत असतात, माझीच मला कशाला कमेंट करत बसू भावा बहिणींनो. आणि तुम्हाला सांगते असं वाटतं की कुणाचा डोक्याला वैताग वाढी वाढ वाढवून घ्यायची, त्यामुळं आपलं तुम्हाला सांगते मी डायरेक्ट आता आपल्याला वाईट काय काय तुम्हाला सांगते वाईट वक्त पण कुणी आपण कुणाच्या आधीमध्ये नसेल तर वाईट वक्त ही पण बोलतात, त्यामुळं कमेंट बी मी ठेवत नसते, असं करते.
भात खाते का नाही?
काय म्हणला?
भात का खाल्ला नाही?
भात नाही खाल्लं. तर चला आता तुम्हाला सांगते, सकाळी तुमचं दाजी पण गेलं होतं बरं का कामाला, पण काय झालं त्यांचं नऊ वाजताचं काम आहे, म्हणजे त्यांचं बी नऊ वाजताच्याच पुढं काम आहे, ती गेलतं असंच, कारण की ती तुम्हाला सांगते मला गाडीवर जावं लागतं, त्यांना येते तर गडीही न्यायला, त्यामुळं पावसामुळं तो का ती पण महागारीच आल्या ते कामावरनं. पण एका सकाळपासून जाऊन बसलो होतो कुठेतरी. आता मला चार दोन रुपये आल्या तर आपलं कसं पावसा पाण्याचं घरात आपलं खाया पिया आणून टाकावं. आता गहू आणलं होतं गेल्या बारीनं पाच किलो, पण आणावं तर म्हणलं आता गहू थोडासा बाजार हे आणावा. पावसाचं कसं का कामाला आपल्याला जायला भेटत नाही भेटत. आता माझं तर जाऊ द्या, माझं काय आहे कंटिन्यू काम, असं दुकानात काम असल्यामुळे नाही काय टेन्शन, पण आपल्याला घरनं तरी जायला आलं पाहिजे ना पावसामुळं.
घरनं तरी जायला आलं पाहिजे पावसामुळं. घरनंच नाही हालता आल्यावर काय करायचं, असं आहे ना. आता तुमच्या दाजीचं म्हणजे कसं सेंटरिंगच्या का आपलं गावट्याच्या कामाला जात, कशाच्या कामाला जाता हो तुम्ही? सेंटरिंगच्या सेंटरिंगच्या कामाला जाते तर तुमचं दाजी. मग आता ते पावसा पाण्याचं पण कधी असतंय काम कधी नसतंय, असलं तर जाते तर नसलं तर मग राहिलं घरी. पावसा पाण्याचं काम हेच असतं ना जरा, आणि भीती पण असते इजा वाराची. परत तुम्हाला सांगते पावसात कसं काम करायचं सेंटरिंगचं ह्याचं तरी झालं तरी एखाद्याच्या अंगावर कुठं फळी पडली कुठं काय झालं तर असा अपघात पण होते तर पावसात, त्यामुळं मग आपलं नाही ते एवढं. आता बाकीचं गडी पण गेलं असत्याला घरीच, मग आज त्यांची तुम्हाला सांगते त्यांची बी सुट्टीच पडली. काय करायचं तर त्याला म्हणलं आपलं आहे तर चार दोन रुपये तवर आपला आणावा घरात बाजार हाट आणायला खायला प्यायला काय करायचं घरात आपल्याला काय लय मोठी धनसंपदा प्रॉपर्टी कमवून नाही ठेवायची. भावा बहिणींना खाल्लं पिल्लं पोटाला खायापुरतं भेटलं वाद झालं. होय आत्या, आमच्या आत्या बाई बसल्या ते पावसात बसल्या होत्या तिकडं, आले ते आता. तर तुमचं दाजी तुम्हाला सांगते एका सकाळी जाऊन बसलो होतो कुठं, ते आता घरी आले तर सकाळपासून त्यांची वाट बघते मी. तर आमच्या आत्याबाई म्हणले की परत गेला असेल कामाला. म्हणलं कशाचं कामाला डबा हे येतच आहे, कुठलं कामाला गेलं ते तेव्हा गेलं असेल मित्रा मित्रांकडे. आणि त्यात फोन बी त्यांचाच घरी पावसामुळं. तर आता थोडासा उघडलेला आहे पाऊस, म्हणलं उघडलाय पाऊस तर यावं म्हणलं जाऊन आता. <clears throat> काय करायचं आता. राजूला पण भावा बहिणींनो काय झालंय त्याला तुम्हाला सांगते, हे असलं तळात एवढं नाईट आलं ते नाईट चांगला अंगाला नाही नाही म्हणलं तर पन्नास तरी नाईट असेल त्याच्या अंगाला, पार लय अवघड ठिका ठिकाणी तुम्हाला सांगते त्याला नाईट आल्या ते. तर त्याला काय म्हणलं आता नाईटा म्हणजे कसं तुम्हाला सांगते दवाखाना आपल्या त्वचेचा दवाखाना हे करायचं ते आपण करतच असतो, पण नाईट्यामध्ये आणि ते खरूजमध्ये लय फरक असतो. तर त्याला नाईटा म्हणजे तुम्हाला सांगते देवाचाच आपल्या आंबाबाईचा हे. तर त्याला म्हणलं की बाबा बघू आपण ये म्हणलं होतं हे त्याला इकडं, कारण की आता तिथं बी काय लय म्हणजे आमच्या घरात तुम्हाला सांगते डोकं घालायचं म्हणजे डोकं आउटच काम आहे. आणि म्हणलं की तुमची वादी वादी ही ती होण्यापेक्षा आपलं ये म्हणलं चार आठ दिवस राहा म्हणलं माझ्यापाशी, म्हणलं हे बघू म्हणलं आपण थोडंसं देवाचं पण बघू म्हणलं तुला. इथं आमच्या इथं बघते तर आमच्या आपल्या घरात पण भाऊ बहिणींना तुम्हाला सांगते हाय आंबाबाईचं ताट हे, म्हणजे ताट म्हणल्यावर कुणाला समजत नाही कुणाला समजतं, म्हणजे आंबाबाईची परडे लावलं असतं थोडं लेणं हे. पण तुम्हाला सांगते तिकडं बी पाऊस चालू आहे आता, आता काय करतोय येतोय का नाही काय माहिती, पण त्याचं बघूच वाटा नाही भावा बहिणीनं कसलं झालंय वा. होय वा, ह्यांनी बघितलंय लय बेकार झाले का, लय नाईट आले ते त्याला बेमाप सांगता सोय नाही इतकंच नाईट आले ते.
दवाखाना केला की तर जास्त होतंय. असं नाही की दवाखाना केला नाही, दवाखाना केला की जास्त होतोय म्हणले होते देव देवाचंच आपलं आडजोड व्हायचं, देवाला काय करायचं. तर चला मग आता चाललोय आम्ही आवरून येतो आता. मग उद्याच्याला बघू आता कसल्या परिस्थितीत. पाऊस जर आला तर मग सगळं अवघडच होतं या, पण तरी पण आपलं कसं का होईना हे करावंच लागेल, जावंच लागेल कामाला. होय,
बरंच नाही. करावंच लागतंय काम.
पर्यायच नाही, काम केल्याशिवाय आहे का आपल्याला पर्याय भाऊ बहिणींना?
पाऊस मध्ये उन्हामध्ये चालतंय का? काम करावंच लागतंय.
हां,
उन्हाचं तरी कामाला जावंच लागतंय, उन्हाळा असला तरी.
उन्हाचं वेगळं गोष्ट आहे, पण पावसाचं ऊन म्हणजे ऊन कडक पडतंय, उन्हात माणूस कुठं बी तोंड घालून बसतंय, पण इजा वारायचं कुठं बसायचं.
मग करायचं नाही, करावंच लागतंय. लय अवघड आहे.
इजा तुम्हाला सांगते, इजा धडधडन खडखडन, इज एखादी कडकडून धडधडून पडली की इज पडल्याशिवाय का राहत नाही. असं आहे भाऊ बहिणींनो, काय करायचं तर पाऊस तर आहे जोरदार, ह्या वर्षी चांगला पाऊस सांगितलाय, येतोय पाऊस पडतोय बी, पाऊस पडला बी पाहिजे, कारण की पाण्याची कमतरता होणार नाही.